दरवर्षी श्रावण सुरू होण्याच्या आधी आपल्या मित्रपरिवारासोबत गटारी पार्टी करणं हे अनेकांसाठी आनंदाचा, धमाल मस्तीचा आणि नॉनव्हेजवर ताव मारण्याचा दिवस असतो. पण कधी तुम्ही हा विचार केलात का की ही गटारी म्हणजे नेमकं काय? हा शब्द आला तरी कुठून आणि का साजरी केली जाते ही गटारी अमावस्या? चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चैताली आणि तुम्ही पाहताय Only Manini. गटारी हा शब्द अनेकांना थेट दारू, मटण आणि पार्टीशी संबंधित वाटतो, पण खरं तर तो शब्द अपभ्रंशातून तयार झालाय. मूळ शब्द होता गतहारी. गत म्हणजे मागे गेलेला आणि हारी म्हणजे आहारी जाणं. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर गतहारी म्हणजे मागे सोडलेला आहार. याचा अर्थ असा की जे पदार्थ आपण काही काळासाठी वर्ज्य करणार आहोत ते आधी मनमुराद खाऊन घेण्याचा दिवस म्हणजेच गतहारी अमावस्या. हा शब्द बोलीभाषेत गटारी झाला आणि आता तो खवय्यांचा एक ट्रेंडी सण ठरलाय. गटारी अमावस्येचा अर्थ फक्त मांसाहारावर ताव मारणं इतकाच नसतो, तर तो असतो मैत्रीचा, हास्याचा आणि गेट टुगेदरचा क्षण. या दिवशी घराघरातून सुकं मटण, तांबडा पांढरा रस्सा, कोळंबी, सुरमई, बोंबील चिकन अशा भुरळ घालणाऱ्या डिशेसचा सुगंध दरवळत असतो. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. आषाढ अमावस्या विविध नावाने देखील ओळखली जाते. उत्तर भारतात श्रावण अमावस्या किंवा हरियाली अमावस्या या नावानं हा दिवस साजरा केला जातो. ओडिसा राज्यात याला चितलगी अमावस्या असं संबोधलं जातं. तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यात चुकल्ला अमावस्या म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आषाढ अमावस्येला दीपपूजनाला महत्त्व असल्यामुळे याला दीप अमावस्या असंही म्हटलं जातं. दीप अमावस्येला विशेषतः दिव्यांचं पूजन केलं जातं. तर मग मंडळी, तुमचा यंदा गटारीचा नाही गतहारीचा प्लॅन नक्की काय आहे हे नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.